बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक विजयकुमार दळवी लिखित कादंबरी धनगरवाडा, प्रकरण पाचवे. भर दुपारची वेळ होती. घराकडून बांधून आणलेला भाकर तुकडा बिरून आणि कस्तुरीनं खाल्ला होता. गुंडगीतलं गार पाणी दोघंही प्याली. बिरूनं ढेकर दिला आणि बसल्या जागेवरून तो उभा राहिला. कस्तुरीकडे बघत तो म्हणाला, बोलत बोलत लईच खाल्लं बघ, जाम झालंय पोट. कस्तुरी त्याच्याकडे बघून हसली. लई म्हणजे केवढं, गळ्यापुत्र आलंय होई. चार पावलं फिरलास म्हणजे गळा मोकळा होतोय बघ. जा जा जरा चालून ये जा चार पावलं. खरं म्हणतीयास? मग काय खोटं म्हणतोय मी? बिरूला ते खरं वाटलं. वय तसंच करतो म्हणून तो कस्तुरीकडे पाठ फिरून भरभर चालत पुढे गेला. बसल्या जागेवरून कस्तुरी त्याच्याकडे बघून खुदू खुदू हसत होती. स्वतःशीच ती पुटपुटली, लईच भोळा आहे हे, म्या काय बी सांगितलं की लगेच खरं म्हणतो या. भरभर पुढे जाणाऱ्या एक बिरूकडे ती मिश्किलपणे हसत बघत होती. बिरू तसाच चालत होता. बराच लांब अंतर तो गेला. चालता चालता तो थांबला. दोन्ही हाताने त्याने पोटावरून हात फिरवला आणि पुटपुटला, खरंच की गळ्यापत्र आलेलं खाली गेलं की. टांब भरलेलं पोट हलकं झालं होतं. पोटावरून तसाच हात फिरवीत तो वळला आणि आल्या वाटानं इकडं तिकडं बघत तो चालू लागला. चालता चालता एका खुरट्या झाडाकडं त्याचं लक्ष गेलं. नजर बारीक करून तो त्या झाडाकडे बघत राहिला. गर्द पानातून त्याची नजर एका फांदीला लटकलेल्या मधाच्या पोळ्याकडे गेली. त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. झाडावरची नजर काढून कस्तुरीच्या दिशेनं बघत त्यानं मोठ्यानं हाक दिली, कस्तुरी, कस्तुरी, पळ पळ, इकडे ये, पळ. त्या आवाजासरशी कस्तुरी गपकन उठली. काय झालं हे तिला कळत नव्हतं. लांबवर दिसणाऱ्या बिरूकडे बघत ती सुसाट वेगानं धावू लागली. धापा टाकत टाकत तिनं बिरूला गाठलं. जवळ येता धापावतच ती म्हणाली, काय झालं? हा हा काय झालं? बिरू हसत म्हणाला, कुठं काय कुठं काय? मग मग एवढ्या जोरानं आरडाय काय झालं? केवढी भ्यायली मी. हसत बिरू म्हणाला, हे बघ कस्तुरी, भर दिवसा कसलं आलंय भ्या.
मग मग हाळी का मारलीस? सांगतो सांगतो म्हणत बिरू कस्तुरीच्या नजीक आला आणि त्या झाडाकडे बोट दाखवत म्हणाला, बघ बघ ते बघ ते दिसतंय? कस्तुरीनं डोळं बारीक करून बघितलं आणि बघता बघता तिच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. अगं बाई, काट्याळ माव दिसतंय की. आज दिवस बरा आहे म्हणायचा. चल चल काढूया, आज पोट भरून मध खाऊया. तुझं टॉम भरलेलं पोट बी कमी होईल. चल म्हणत कस्तुरीनं त्याचा खांदा पकडला आणि त्याला पुढं ढकलू लागली. बिरून तिच्या खांद्यावरचा हात काढला आणि तिच्याकडे बघत तो म्हणाला, तू थांबित, बर उन्हाची येळ आहे, या मधाच्या माशा लई रागीट असत्यात. मान हलवत कस्तुरी म्हणाली, माहिती आहे मला, माहीत नसल्यासारखं सांगू नगस. तिला समजावत बिरू म्हणाला, खरंच सांगतोय कस्तुरी, चारच महिन्याआधी भोगुलीच्या वाड्यावरचा जाण्या कोकरे कशानं मेला ठाऊक आहे ना? हो अगं मधमाशांनी त्याच्यावर हल्ला केला. ह्या ह्या माशांनी चावून चावून त्याचं सारं अंग सुजलं होतं. साऱ्या अंगाची लाई लाई झाली होती त्याच्या. तडपडून तडपडून गेला बिचारा. माहिती आहे मला, ते कोंडगं माव होतं, हे काठीवळ आहे. बारीक काठीनं माशानं बाजूला केलं तरी त्या बाजूला होत्यात, नाहीतर कमरेच्या कोयत्यानं काच दिशी फांदीच तोडायची आणि लांब उभं राहायचं. घटकाभरानं जाऊन पडलेली मधाची पकडी बिंदूक आणायची. लई काढल्यात मी अशी मावं. असू दे असू दे, काढली अशील. खोटं वाटतंय? कस्तुरी चिडून म्हणाली. नाही गे, म्या कुठं खोटं म्हणतोय, काढली अशील. धनगरांचीच लेक आहेस तू. पण पण भर उन्हाची येळ आहे म्हणून म्या सांगायला लागलोय. चल उभं राहीत, गपगुमान उभं राहा, मी बघतो काय करायचं ते. बिरून कमरेचा कोयता काढला. चार पावलं पुढं जाऊन त्यानं कस्तुरीकडे बघितलं. कस्तुरी त्याच्याकडेच बघत होती. बिरू हसला आणि हातातला कोयता सावरत सावरत तो त्या कुरट्या झाडाकडे चालू लागला. पोळं बसल्या फांदीखाली तो आला. वर नजर करून त्यानं उंचीचा अंदाज घेतला. जमिनीवर उभा राहून ते पोळं हाताला येणार नव्हतं. हातातला कोयता परत त्यानं कमरेला अडकवला आणि बघता बघता तो झाडावर चढला.
जमिनीलगतच्या फांदीवरून तो पोळ बसल्या फांदीखाली आला. वर मान करून त्यानं पाहिलं, फांदीही बारीकच होती. त्यानं कमरेचा कोयता काढला आणि बळ एकवटून कोयता त्या फांदीवर चालवला. त्या धारदार कोयत्यानं एका घावासरशी फांदी तुटली आणि मधाच्या पोळ्या सकट ती फांदी जमिनीवर पडली. साऱ्या माश्या त्या धक्क्यानं घोंगावू लागल्या. झाडावरच्या फांदीवरच उभा राहूनच बिरू पाहत होता. बघता बघता घोंगावणाऱ्या माश्या परत त्या फकडीवर बसल्या. बिरूनं कोयता कमरेला अडकवला आणि सावकाश फांदीवरून खाली लोंबकाळला. जमिनीवर पाय टेकताच एक वार परत त्यानं त्या पडल्या फांदीकडे बघितलं आणि मग मनाचा निर्धार करून तो त्या फांदीकडे झेपावला. पटकन वाकून त्यानं ती फांदी पकडली आणि फांदी ओढत तो धावत सुटला. फकडीवरून घोंगावत साऱ्या माश्या उठल्या होत्या, पण बिरूनं एकदाही मागं वळून पाहिलं नाही. तो सारं बळ एकवटून धावत होता. माश्या मागं पडल्या होत्या. पळता पळताच बिरूनं मागं वळून पाहिलं, माश्या लांब राहिल्या होत्या. बिरूनं मग दम घेतला आणि फांदी खाली टाकून तो फकडीजवळ आला. वाकून त्यानं त्या फांदीची फकडी काढून हातात घेतली आणि त्याच वेळी कुठून तरी तीन चार माश्या बिरूच्या डोक्यावर घोंगावल्या. बघता बघता एक दोन माश्या बिरूच्या डोळ्याजवळ डसल्या. बिरूच्या मस्तकातून असह्य वेदना उठली, पण हातातील फकडी न सोडता तो धावत सुटला. धावता धावता तो कस्तुरीला ओरडून म्हणाला, कस्तुरी पळ पळ. कस्तुरीनं बिरूला तसा धावताना पाहिलं आणि तीही उलट्या दिशेनं धावत सुटली. बरंच अंतर धावून कस्तुरी थांबली. मागून धापा टाकत बिरूही कस्तुरीजवळ आला. हातातली फकडी त्यानं जमिनीवर ठेवली आणि डाव्या हाताचा तळहात माशी चावल्या जागेवर ठेवला. कस्तुरी पुढे झाली. तिनं पाहिलं, बिरूच्या डोळ्याखालचा भाग लाल बुंद होऊन सुजला होता. कस्तुरीनं पुढं होऊन बिरूचा हात डोळ्यावरून काढला. त्या सुजलेल्या डोळ्याखालच्या भागाकडे बघत कस्तुरी म्हणाली, लई सुजला की र, थांब, लई आग होत असेल ना? बिरू आग सोसत मान हलवत म्हणाला, तर माईला लई चुकिवलं, पण एका माशीनं मारलंच बघ. कस्तुरी म्हणाली, बस बस खाली बस, ते घुसलेलं कुसू काढल्या बिगार भागायचं नाही, बस. बिरू खाली बसला. कस्तुरीनं पाहिलं, माशीनं ज्या ठिकाणी मारलं होतं त्या ठिकाणी बारीक केसाएवढा ठिपका दिसत होता. कस्तुरीनं ओळखलं आणि हळुवार हातानं तिनं त्या भागावर आपलं बोट फिरवत त्या बोटाला कुसू असल्याची जाणीव झाली.
कस्तुरीनं नखाच्या चिमट्यानं ते कुसू बघता बघता बाहेर काढलं आणि डाव्या हाताच्या तळव्यावर तिनं ते कुसू ठेवलं. कुसू नजरेत येत नव्हतं, पण बोटानं तळवा चाचपत असता तिला ते जाणवत होतं. कुसू निघालं होतं. ती बिरूला म्हणाली, निघालं कुसू, काळजी करू नगस, पण ही सूज उद्यापतूर राहणार. राहू दे, चल. एवढा डोळा सुजवून घेतला आहे, आता पकडी तरी खाऊया. आणि ती पकडी. कस्तुरी त्या फकडीजवळ गेली. तिनं फकडीकडं पाहिलं. क्षणात तिचा हात कपाळाकडे गेला. अस्क मुसाळ केरातच गेलं म्हणायचं. ती स्वतःशीच पुटपुटली आणि पकडी हातात घेऊन ती बिरूसमोर आली. बिरूकडं बघत ती म्हणाली, डोळा सुजवून घेतला खरं, हे मध काय पोटात जायचा नव्हता का? बघ की पाक पिऊन मोकळं केलंय. बिरूनं कस्तुरीच्या हातातली फकडी पाहिली. त्या फकडीवर नुसतीच भूक दिसत होती. त्याही अवस्थेत बिरू हसला. डोळ्याची आग विसरून तो म्हणाला, नशिबात डोळा सुजून घ्यायचा तेवढा होता, माझ्याशी ध्यानात आलं नाही बघ. आमोशेला ह्या मासक्या सारा मध पिऊन मोकळा करत्यात. कालची आमोशा झाली हे ध्यानातच नव्हतं माझ्या, नाहीतर त्या फंदात पडलोच नसतो मी. आणि डोळ्यावर हात घेऊन तो एका डोळ्यानं कस्तुरीकडे बघत म्हणाला, ह्यो डोळा सुजवून घ्यायचं नशिबात होतं नव्ह, चल लई झाला आता. बिरू चालू लागला. पाठोपाठ कस्तुरीही चालू लागली. चालता चालता तिनं मागं वळून पाहिलं. मधमाशाने मोकळी केलेली फकडी भर उन्हात पडलेली होती. उन्हाळ्याचं दिवस होतं. अंगाची लाही लाही करणारा उजेड होता. कधी आकाश ढगाने भरून यायचं तर कधी सोसाट्याचा वारा सुटून विजांचा कडकडाटही व्हायचा. पाऊस आता कोसळणार असं वाटत असतानाच ढगाने अंधारलेलं आकाश निरभ्र व्हायचं. अशी पावसाची रोजची हुलकावणी सुरू होती. लोक आशेनं आकाशाकडे पाहत होती. बिरूची बकऱ्यांच्या चाऱ्यासाठी धावाधाव सुरू होती. परिसरातील सारी बाबळीची झाडं बुडकी झाली होती. कुठल्याच कुंपणात हिरवी फांदी राहिली नव्हती. कुठल्या भाज्यांचे वेल जाग्यावर नव्हते. कुठल्या ऊसाचा खोडवा व्यवस्थित उगवत नव्हता. बिरूच्या बकऱ्यांनी परिसरातील साऱ्या हिरवळीवर ताव मारला होता. पण हे सारं कुणाला कळत नव्हतं. अत्यंत सावधपणे बिरूची वाटचाल सुरू होती. पाऊस लांबणीवर पडल्यानं बकऱ्यांची झालेली अबाळ त्याला पाहवत नव्हती आणि म्हणूनच रात्री बेरात्री फिरून तो आपल्या बकऱ्यांना परिसरातील हिरवळ खाऊ घालत होता. बकऱ्यावर त्याचा लई जीव. आपल्या तोंडातला घास बकऱ्याला भरवून तो समाधानानं बकऱ्यांच्या रवत करणाऱ्या तोंडांकडे शांतपणे बघत बसायचा.
त्या दिवशी बिरू आपली खंडीवर बकरी आबा देसाईंच्या मळ्याजवळ चारायला गेला होता. दिवसभर बकऱ्यांनी सगुनीच्या झुडपावर चांगलाच ताव मारला. बागेतल्या पेरूच्या छोट्या छोट्या कलमांची पानं बकऱ्यांनी चवीनं खाल्ली. भरल्या पोटाचा समाधानाचा सुस्कारा टाकत ब्या ब्याचा गजर करत बकऱ्यांचा कळप घेऊन बिरू दिवे लागल्यानंतर धनगरवाड्यात परतला. बकरी झोपडीत सोडताना बघतोय तर एक बकरी कमी. दोन्ही हातांच्या बोटांची उघडझाप करून करून बिरूची दमछाक उडाली. हिशेबच लागत नव्हता. मनातला संशय दूर करण्यासाठी त्यानं वाड्यातला कंदील आणला. कंदिलाची वात जरा मोठी केली आणि त्या उजेडात त्यानं बकरी मोजली. बघतोय तर कपाळावर पांढरा चांद असलेली बकरी कळपातच नाही. त्याच्या छातीत धस्स झालं. पोटात भीतीचा गोळाच उठला. आपल्या राखणीतल्या त्रुटीची त्यालाच लाज वाटली. आल्या पावली तो देसायांच्या मळ्यात गेला. रात्री उशिरापर्यंत तो पायात भिंगरी बांधून फिरत होता. आबा देसायाचा मळा कोपरान कोपरा पाहिला त्यानं. थोरल्या इनामदारांच्या राईत त्यानं पाटलांचं शिवार गाठलं. तिथून न्हाव्याच्या रांगीतनं सुताराच्या पट्टीतनं हळबाच्या कुणग्या बघून मार्कीतनं फिरून आला. कुठंच बकऱ्याचा मागमूस लागत नव्हता. दिवसभर एका भाकरीवर जीव जगवून धरणाऱ्या बिरूला पहाटेचं तीन वाजलं तरी भुकेची वासना नव्हती. सारं शिवार तो फिरत होता. ब्या ब्या करून त्याचा घसा कोरडा पडला होता. पहाटे शत्रू पाटलाच्या शेतातल्या पायऱ्यांच्या विहिरीत तो उतरला. तोंडावर पाण्याचा भपकारा मारून दोन ओंजळ्या पाणी पिऊन तो विहिरीच्या काठावर आला. आकाशातील चंद्राकडे पाहून म्हणाला, बाबा तूच सांग, तूच सांग माझं बकरं कुणीकडे गेलं ते. पोटाच्या आशेनं भरकटलं असेल, त्याला मारग दाव बाबा. बिरू घराकडे निघाला. बिरूच्या घरच्यांनीही धावाधाव करून बकरं शोधण्याचा प्रयत्न केला होता, पण साऱ्यांच्याच पदरी निराशा पडली होती. बिरू आपल्या झोपडीच्या अंगणात आला. तो तसाच झोपडीसमोरच्या गवताच्या गंजीवर टेकला. बकरं गेल्याचं दुःख त्याला सहन होत नव्हतं. त्याची नजर आकाशाकडे होती. डोळ्यात अश्रू दाटले होते. बघता बघता तो ओक्साबोक्शी रडू लागला. त्यानं पोटच्या पोराप्रमाणे बकरी लहानाची मोठी केली होती. छोट्या छोट्या पिल्लांना कधी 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 अडचणीच्या काट्याकुट्याच्या वाटेतून चालताना अवघड जाईल म्हणून तीन तीन चार चार बकरी आपल्या खांद्यावर घेऊन तो मैलोन मैल चालायचा. एका एका पिल्लाला चांगला चुंगला हिरवा लुसलुशीत चारा देण्याचा त्याचा नेहमीच प्रयत्न असायचा.
बकऱ्यावर त्याचा जीव भारी. आपण कुठल्या तंद्रीत होतो आणि बकरं निसटलं याचंच त्याला मनस्वी वाईट वाटत होतं. त्याच्या आक्रंदनानं त्याची आजी जागी झाली. ती लगबगीनं दारात आली. गवताच्या गंजीवर कलंडलेल्या बिर्याकडे पाहत ती म्हणाली, बिर्या का रडतोस? आमच्या पांढरीत कुणाला पचल का आमचं बकरं? चोरणाऱ्यासनी जन्माच्या अद्दल घडल. बकरं चोरीला गेलं म्हणतीस तू? मग काय देवचारानं गिळलं का? लांडगा आला होता. लांडगा आला असता तर बकऱ्याने गज्जव केला नसता का? सगळी बकरी माघारी येत्यात, खांडातनं एकच कसं जातंय? हं? दिवसभर तू होतास ना बरं राखणीला, काय कुठं उंडगाय गेलतास? नाही, मधी वाईज पाटातल्या हिरीत न्हालो. बरोबर, तव्हाच कुणीतरी डाव साधलेला आहे. सारं शिवार तुडीवलं, कुठंच पत्त्या नाही. मला बी आता तसंच वाटायला लागलंय. खरं खरं आहे बिर्या, आम्ही पडलो गरीब माणसं, जंगलातली. आमचं चोरलं तर आम्ही कुणाकडे तक्रार करायची? म्हणून मोठी माणसं गरिबावरनी हल्ला करत्यात, पण आमची पांढरी त्यासनी रगत हागायला लावील. आता घटकाभरणीच वय, कोंबडा अरवायच्या पुढं पुढं खेतोबाकडे जाऊन गारानं घाल. खेतोबा सोडायचा नाही त्यासनी. आजी तसंच करतो आजी. पोटाला काय हाय काय बघ की. आत्ता खातोयस वैर, भुका काय सांगू लागत्यात. चल चल की इथंच आण. आता लगटच जातो खेतुबाला. कोंबडा हरवस्तवर मला सवड नाही, गारानं घाललेच पाहिजे. रांडच्यासनी जन्माची अद्दल घडवायच पाहिजेत. सूर्याची किरण पडण्यापूर्वीच बिरू खेतोबाच्या राईत गेला. खेतोबासमोर हात जोडून डोळे मिटून शांततेचा भंग करीत तो म्हणाला, देवा महाराजा, आम्ही गरीब माणसं, आम्ही काय खातावाय काय पितावाय ते तुला ठाऊकच आहे. आमच्यावर अन्याय करणाऱ्यांचा तू पद्धतीनं बंदोबस्त कर. आमचं बकरं जित्त असलं तर खंडात परत येऊ दे. त्याला मारून कोणी त्याचं मटण खाल्लं असलं तर त्यासनी रक्ताची हागवण लागू दे. मटण चावल्यानं दात गरसाळून पडू द्या त्यांचं. देवा महाराजा, आम्ही आम्ही कुणाचं वाईट केलेलं नाही, पर आमचं वाईट करणाऱ्याचं चार दिवसात वाटोळं कर. त्यांच्या जन्माचा इस्कोट इस्कोट कर. देवा महाराजा, गरीबासनी उजवा कौल दे दे.
बिरूनं गाराणं घालून चार दिवस उलटला असतील नसतील तेवढ्यात म्हणजे बकऱ्याचा शोध लागला. बिरू बकरी चारवत फिरवत असतानाच बकऱ्यांचा कळप आबा देसाई सरकारांच्या खोडव्यात गेला. खोडव्यात बकरी चरत होती. बांधावर आंब्यांचं झाड डोलत होतं. झाडावरचे आंबे दिमाखात तुंबकळत होते. बिरानं भाकरी संग कैरी खावी म्हणून एक दगड मारला. दगडाचा नेम इतका अचूक होता की चार आंब्यांचा एक घड खाली कोसळला. चार आंबे चारीकडे घरंगळले. तीन आंबे बिरून धोतराच्या सोग्यात कोंबले आणि चौथ्या आंब्याच्या दिशेनं जात असतानाच त्याची नजर रक्ताच्या थारोळ्यावर स्थिरावली. परिसर त्याने न्याहाळला. बकऱ्यांच्या खुरांनी जमीन उधळली गेली होती. जमिनीवर बकऱ्यांची केस मातीत बेमालूम मिसळून गेली होती. तिथंच बकरं मारलं गेलं होतं. बकऱ्यांचा गळा कापताना झालेली बकऱ्यांची घालमेल बिरूला उघड्या डोळ्यांनी दिसू लागली. एकाच नराधमानं हे बकरं कापल्याचं त्याच्या लक्षात आलं. एकट्यानंच बकऱ्याचं पाय धरायचं, तोंड दाबून धरायचं आणि गळ्यावर सुरीही चालवायची सोपं नव्हतं. पण हे केलं गेलं होतं. म्हणूनच जमिनीवर बकऱ्यांच्या खुरांनी खड्डे पडल्याचं बिरूच्या लक्षात यायला वेळ लागला नाही. घडलेला सारा प्रकार त्याच्या लक्षात आला. आबा देसाई सरकारांच्या पोरानं आपलं बकरं लांबिवलं, त्याचं मटण शिजवलं आणि ह्या कानाची गोष्ट त्या कानाला कळू दिली नाही. वार वा! बिरूचं डोकं सुन्न झालं. सुडानं तो पेटून उठला. ज्या काव्यानं त्यांनी मटण शिजवलं त्याच काव्यानं आबा देसाईच्या कुटुंबाचा काटा काढायचा या विचारात बिरू परतला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.